सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे 33 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. बघता बघता असेच दिवसामागून दिवस जात होते आणि अर्जुन मयुरीचा सुखाचा संसार सुरू होता. तुझं माझं जमेना पण तुझ्या वाचून करमेना अशी त्यांची अवस्था होती. आणि नवीन घरसुद्धा बांधून तयार होतं आणि 8च दिवसांनी गृहप्रवेश करायचा होता. आणि अर्जुनरावांची खूप गडबड उठली होती. शिफ्टिंग करायचं होतं, सगळ्यांना आमंत्रण द्यायचं होतं, गिफ्ट, केटरर्स सगळं सगळं अर्जुनराव ठरवत होते. आणि त्याची ती गडबड बघून मयुरी म्हणाली, अहो मला सांगा ना काहीतरी, सगळं स्वतःच करताय वे. अर्जुनराव म्हणाले, तुझ्यासाठी पण आहे की का, पूजेला बसायचं आहे माझ्या जोडीला, बसशील ना? नाहीतर ऐन टायमाला नको म्हणशील आणि माझे वांदे करशील, म्हणून मला आत्ताच कन्फर्म सांग, माझा मी पर्याय शोधतो, नाहीतर तू त्यावेळी नकार द्यायची आणि मग मी पूजा सोडून बायको कुठं शोधत बसू. मयुरी हसली आणि म्हणाली, शोधा शोधा, तुमचा तुम्ही पर्याय शोधा. आणि अर्जुनराव म्हणाले, तुझा कन्फर्म आहे का नकार? मयुरी म्हणाली, मी कुठं नकार दिला, मी फक्त तुम्हाला पर्याय शोधा म्हटलं. पण फक्त इतकंच काम आहे का माझ्यासाठी? पूजेला तर मी बसणारच आहे, पण दुसरं काहीतरी सांगा ना. आता काय करू मी बोला. आणि अर्जुनराव म्हणाले, आता एक मस्त चहा करून दे आलं घालून. आणि ती हसूनच म्हणाली, बरं. मग तिने दोघांसाठी चहा बनवला आणि दोघेही त्यांच्याच बेडरूममध्ये चहा घेत बसले. इतक्यात आशू आणि आसावरी पळत पळत आले आणि आसावरी अर्जुनला म्हणाली, बाबा बाबा, आपण नवीन घरात जाणार आहे का राहायला, कधी जायचं? आणि आशू म्हणाला, बाबा आपण आसावरीला पण घेऊन जायचं बरं का, नाहीतर मला तिथे करमणार नाही. आणि अर्जुनराव म्हणाले, एक वेळेस तुला इथं ठेवेल पण त्या चिमणीला मात्र घेऊन जाणार. आणि आशू म्हणाला, का मला का ठेवून जाणार, मी नाही का तुमचा चिमणा, मग तिला पण इथेच ठेवा. मग अर्जुनराव म्हणाले, अरे मुद्दाम म्हणालो, आपण सगळे जाणार आहोत नव्या घरात राहायला, एकट्यासाठी थोडीच बांधले ते इतकं मोठं घर. आणि तुझ्या नाकावर सुद्धा तुझ्या आईसारखाच राग आहे. आणि मयुरी म्हणाली, झालं, आले माझ्याकडे. आणि अर्जुनराव काहीतरी बोलणार इतक्यात प्रीतीचा फोन आला आणि ती म्हणाली, ए दादू, तुझ्या बायकोला पोशाखावर कोणत्या रंगाची साडी घेऊ सांग. अर्जुनराव हसले आणि म्हणाले, प्रीती अगं जिला साडी घालायची तिला विचारशील का मला विचारतेस? आणि प्रीती म्हणाली, आहे माहीत मला, घालणाऱ्या वहिनी असल्या तरी बघणारा तूच आहेस की, तुला आवडली पाहिजे ना. आणि दादू माझाच पोशाख पूजेला घालायचा, समजलं? अर्जुनराव म्हणाले, बरं बाई, जशी तुझी मर्जी. आणि पिल्लं कशी आहेत? आणि तुझे मालक अजयराव कसे आहेत?
प्रीती म्हणाली, छान आहेत. प्रीतीला आता पहिली मुलगी होती आणि दुसरा मुलगा झाला होता, तो छोटा होता, 2 वर्षाचा. मग मयुरी म्हणाली, प्रीती अगं मी काय म्हणते, तू येशील का माझ्या मदतीला लवकर? आणि प्रीती थोडा विचार करायला लागली. जसं इकडून मयुरीला तिचं सासर सुटत नव्हतं तसं तिकडून प्रीतीला सुद्धा तिचं सासर सुटत नव्हतं, जास्त यायचीच नाही माहेराला. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं किती विचार करतेस प्रीती, तुझा नवरा घेऊन आली तरी चालेल, तुझ्यासाठी स्पेशल रूम आहे म्हटलं. प्रीती हसली आणि म्हणाली, तू गप रे दादू, मी तसा विचार करत नव्हते. अर्जुनराव म्हणाले, मग कसा विचार करत होतीस? प्रीती म्हणाली, अरे आई, त्यांना आता दिसत नाही ना, प्रत्येक वस्तू हातात द्यावी लागते, त्यांचं काय करू मग, आणि ते येणार नाही तिकडे जास्त दिवस. मग मयुरी म्हणाली, बरं ठीक आहे, तू तुझं बघ, मी कोमलला बोलवते आणि लतासुद्धा आहेच की. आणि प्रीती म्हणाली, सॉरी ग वहिनी, मला खरंच खूप वाईट वाटतं, तू माझ्या प्रत्येक कार्यक्रमात किती मदत करायला येतेस आणि मी येऊ शकत नाही. मयुरी म्हणाली, अगं राहू दे, मी घेतलं समजून. आणि अर्जुनराव म्हणाले, प्रीती ती फक्त वर्ण वर्ण म्हणते बरं का, की तिनं घेतलं समजून, पण आता चेहरा बघ तिचा किती रागानं लाल झाला आहे, ती फार चिडली आहे तू नकार दिला म्हणून. तसा मयुरीनं त्याला रट्टा मारला आणि म्हणाली, खोटारडे कुठले. प्रीती असं काही नाही ग, तू त्यांचं काही ऐकू नकोस, त्यांना ना आपल्या दोघींमध्ये भांडण लावायचं आहे, आपलं प्रेम त्यांना बघवत नाही. प्रीती म्हणाली, वहिनी त्याचं काही नको सांगू मला, मला चांगलं कळतं तो कसा आहे, पण मी सुद्धा काहीतरी करते आणि येण्याचा प्रयत्न करेन. आईजवळ थांबायला 4 दिवस कोणी भेटतं का बघते ना. मयुरी म्हणाली, बघ तुला जमेल तसं कर. मग तो फोन ठेवला. इतक्यात मयुरीला तिच्या आईचा फोन आला आणि तो फोन बघून अर्जुनराव म्हणाले, ए तुझ्या आईचा फोन ग. आणि तिने त्याच्याकडे रागात बघितलं आणि अर्जुनराव म्हणाले, शैतान का नाम नहीं लिया तो भी शैतान हाजीर. तसं मयुरीने त्याच्यावर डोळे वटारले आणि म्हणाली, तुमचं काय चाललंय हो, म्हणजे माझ्या माहेरच्यांनी मला फोनही करायचा नाही का आता? माझं तिथं जाणं तर बंदच आहे, मग फोनलाही बंदी केली का आता तुम्ही? अर्जुनराव म्हणाले, अगं आता मी कोण तुला बंदी करणारा, मला घरात राहायचं आहे म्हटलं, तुला बंदी करून मी काय खाऊ? आणि मयुरी म्हणाली, खा ढेकळं. आणि अर्जुनराव म्हणाले, सध्या तरी चहा पितो, उचल फोन, नाहीतर तुझ्या आईला तिकडे मिरगीचा झटका येईल आणि उगीचच माझी वास्तुशांत नीट व्हायची नाही. तसं मयुरीने त्याच्याकडे अजून चिडून पाहिलं आणि म्हणाली, मी आता इथे बसतच नाही, जाते दुसरीकडे आणि बोलते.
आणि अर्जुनराव पुन्हा तिचं डोकं खात म्हणाले, हो ना, बोल ना, बाहेर जाऊन बोल, म्हणजे नवऱ्याच्या चाहड्या करायला येतील ना. आता मयुरीनं त्याच्याकडे आणखीन रागात पाहिलं आणि इतक्यात पुन्हा अर्जुनरावांना प्रीतीचाच फोन आला आणि समोर चिडलेल्या मयुरीला बघून अर्जुनराव गाणंच म्हणायला लागले, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, चंदेरीचा हुल लावीत प्रीतीत येना. आणि मयुरी हसून निघून गेली लांब त्याच्यापासून आणि जाता जाता म्हणाली, तेवढे कप किचनमध्ये न्या, मी आलेच. मग त्यानं सुद्धा फोन उचलला आणि प्रीतीला म्हणाला, का गं, काय झालं, आत्ताच येतेस का, येऊ का तुला गाडी घेऊन न्यायला? ती म्हणाली, थांब रे तू, मला माझ्या घराची आधी प्लॅनिंग करू दे आणि नवऱ्याला विचारू की नको, नाहीतर तो काही नाही बोलत, पण पुन्हा तूच म्हणशील मला नवऱ्याला न विचारता का आली. आणि अर्जुनराव म्हणाले, बरं बोला आता. ती म्हणाली, अरे साडीचा कलर तर तू सांगितलाच नाही म्हणून फोन करावा लागला परत. आणि अर्जुनराव लगेच म्हणाले, लाल काठ असलेली आणि नेव्ही ब्लू रंगाची पैठणी घे आणि त्याच्यावर छोटी छोटी फुलं पण असावीत. आणि प्रीतीच्या डोक्यात लगेच साडी बसलीसुद्धा आणि ती म्हणाली, चालेल, आता अशीच सेम टू सेम साडी घेते बघ. मग मयुरीसुद्धा तिच्या आईशी बोलून परत आली. तर सॉरी पुन्हा चावट रील्स बघत बसली होती. आणि ती म्हणाली, काय हो, तुम्ही अजूनही कप उचललेच नाहीत का? आणि अर्जुनराव मोबाईलमधून तिच्याकडे काहीशा रागात बघत म्हणाले, बायको कोण आहे, तू का मी? नवऱ्याला कामं सांगतेस का? ती म्हणाली, बरं बाई राहू द्या, माझं मी करते, कामापुरता मामा आहात तुम्ही. अर्जुनराव म्हणाले, आता काय मी कामापुरता मामा वागलो? आणि ती म्हणाली, आशूच्या वेळी गरोदर होते तेव्हा किती काम करत होतात आणि आता कसे वागताय. तेव्हा जितके लाड केले त्यातला एकही आता करत नाही. आणि अर्जुनराव म्हणाले, चोराच्या उलट्या बोंबा, तुला म्हणतोय की पुन्हा उलट्या कर, पण तू ऐकत नाहीस. तसंच लाड करून घ्यायचे असतील तर घेऊया की चान्स, तू अजून तरुण आहेस. ती थोडीशी त्याच्याकडे बघत संशय घेऊन म्हणाली, मी तरुण आहे म्हणजे, आणि तुमचं काय? तो म्हणाला, अगं मी तर कायम तरुण राहणार, मग मला म्हणायची काही गरज आहे का की मी तरुण आहे? तुम्हा बायकांना मात्र 40 नंतर प्रॉब्लेम येतो गरोदर राहायला, आणि 45 नंतर पाळीच बंद, दुकान बंद नैसर्गिकरित्या, मग काय करायचं? तसं आम्ही 60 वर्षापर्यंत चालू शकतो. आता तुला रनिंग 35 आहे, बघ विचार कर. आणि आता ती काहीच नाही बोलली, फक्त गालात हसली आणि कप उचलून लाजून उभा राहिली. इतक्यात आशू म्हणाला, बाबा आणि या दिवाळीत आपण गड चढायला जायचं, आणि गड चढायला जाताना ना बाबा खूप तयारी करायची असते, आमच्या शाळेत सांगितलंय. आणि अर्जुनराव मयुरीकडे बघून म्हणाले, मी तर सारखा गड चढतो उतरतो चढतो उतरतो, त्यात काही एवढं कसलीच तयारी करावी लागत नाही, फक्त तो गड खुश असावा लागतो. तशी मयुरी आणखीन लाजली आणि म्हणाली, चावट कुठले. आणि अर्जुनराव म्हणाले, आशू नक्की जाऊया, पण.
आणि आता तो काय म्हणणार हे मयुरीला कळलं आणि ती लगेच चिडून म्हणाली, आता इथे जर मला मध्ये घेतलं ना तर बघाच, मला एकतर झेपत नाही, चढणं उतरणं ट्रॅव्हलिंग करणं, माझे पाय दुखतात आणि तुम्हाला काय हो मला सतत इकडे तिकडे घेऊन फिरण्याची हौस असते. चांगले एकाला दोघे, दोघाला 5 जण मित्र आहात, घ्यावी ना मुलं आणि जावं कुठं तरी. हरणे बंदरला कसं जाता मला सोडून? तिथे कसं म्हणत नाही बायकोच पाहिजे, पण तसं इथं का करत नाही तुम्ही? सारखं बायको पाहिजे बायको पाहिजे बगलत बसायला, असं ती फार चिडून मनापासून त्रागा करून बोलत होती. तुमच्या ना मनातच नाही त्या पोराला काहीतरी शिकवायचं, आणि तुम्हाला माहीत आहे की मी तर काही येत नाही आणि माझ्या मागे लपता तुम्ही, आणि वरून कशाला पाहिजे तुम्हाला अजून दुसरं मूल? त्यालाही असंच अडाणी ठेवणार का? आता मयुरी आज खरंच खूपच चिडली होती बरं का. आणि अर्जुनराव म्हणाले, आता चार चार मित्र असले तरी बायको एकच आहे ना, त्या कुठे एकीला दोघी आहेत, म्हणून तर तू मला पाहिजे म्हणजे पाहिजे, तू आली तरच मी याला कुठेतरी नेणार, गड चढायला वगैरे, नाहीतर नाही जायचं. आणि आता आशू वैतागून हातपाय आपटत म्हणाला, ये नाही असं नाही बाबा, तुम्ही सारखं सारखं तिलाच घेता आणि मग सगळं कॅन्सल करता. मयुरीसुद्धा आता खूप चिडली. त्या आशूच्या खूप इच्छा असायच्या, शेतात जायचं, पोहायचं, गाडी चालवायला शिकायचं, ट्रॅक्टरमध्ये बसायचं, ट्रेकिंगला जायचं, पण हा वेडपट माणूस बायकोला घेतल्याशिवाय कुठं जायचंच नाही असा फतवा काढायचा. आता बायकोनं घरातलं पण बघायचं आणि यांच्यासोबत फिरत पण बसायचं का? पण आता अर्जुनरावांना कोण सांगणार, सांगून ते कोणाचं ऐकतील का? आणि अर्जुनराव म्हणाले, अगं प्रेम करतो ते बघ की, दुसरे नवरे इतकं प्रेम करत नाहीत. आणि ती चिडून म्हणाली, तुमचं प्रेमच आता माझ्या गळ्याशी यायला लागलं आहे, कमी करा प्रेम माझ्यावरचं आणि त्या पोरावर करा. आणि जर मला सोडून कुठं जायचं नसेल ना तर कुठंच नाही जायचं, त्या हरणे बंदराला सुद्धा नाही जायचं आणि महाबळेश्वरला सुद्धा नाही जायचं. आणि हे मी खूप सिरियसली आणि शेवटचं खरं खरं बोलते, मस्करी करत नाही, आणि पुन्हा माझी परवानगी घ्यायला यायचं नाही, असं म्हणून ती खरंच चिडून तिथून निघून गेली. आणि अर्जुनरावांना सुद्धा तिच्या आवाजात जाणवलं की खरंच चिडली आहे. पण मयू इतकी चिडलीच कशी हे मात्र त्याला कळलं नाही. त्यानं कितीही मस्करी केली, तिचं काही नाही ऐकलं तरी ती इतकी चिडत नाही. मग त्यांनी ठेवला मोबाईल बाजूला आणि आशूला म्हणाले, चल बेन्या, तुला कुठेतरी नेऊन आणतो, तुझ्यामुळे आज मला बोलणं बसलं. आणि तिनं अचानक गाडीचा आवाज ऐकला आणि बाहेर जाऊन पाहिलं तर अर्जुनराव आशूला आणि आसावरीला घेऊन निघून सुद्धा गेले होते. मयू जातो ग, मयू येतो ग, येताना काय आणू असं नेहमीसारखं विचारलं सुद्धा नाही. आणि लता म्हणाली, हे काय भाऊजी यावेळी कुठं गेले?
आणि मयुरी रागातच म्हणाली, गेले कुठंतरी, मला नाही माहीत, जाऊ दे कुठं पण, आणि गेले हे महत्त्वाचं, नाहीतर घरच सुटत नाही, सारखं माझ्या भोवतीच रुंजी घालत बसायचं. अशी मयुरी फार ठसक्यात बोलली आणि लता गप्पच बसली. मग साधारण एका तासाभराने तरी पुन्हा फोन आलाच अर्जुनरावांचा आणि म्हणाले, आता तरी घरी येऊ का, बाहेर भटकून भटकून वैतागलोय, आणि काय आणू? आणि ती म्हणाली, आधी तुम्ही कुठे आहात ते सांगा. तो म्हणाला, आहे अजून तरी पृथ्वीवरच आहे, पण आणखीन जर जास्त बोलणं खाल्लं असतं तर कदाचित चंद्रावर गेलो असतो. ती चिडून म्हणाली, मग काही आणू नका, या गुपचूप घरी. तरीही अर्जुनराव काहीतरी घेऊन आलेच. आणि आशू हात लावायला गेला, त्याला खूप भूक लागली होती. तसा त्याला अर्जुनराव म्हणाले, आशू तू हात लावायचा नाही, आई फोडेल आणि मग सगळ्याला देईल. आता घरात काय आणलं की ते सुद्धा आधी बायकोच्याच हातात द्यायचं आणि तिनं सगळ्याला द्यावं अशी त्याची इच्छा. तसं आता इथंही त्यानं तिला पुढं घातली म्हणून तिला आला राग आणि त्याच्याकडे रागात बघितलं आणि इथे पण तुम्हालाच बायको हवी, कशाला पुढे पुढे पुढे, प्रत्येक गोष्टीत बायको पुढे हवी, अशी ती रागातच म्हणाली. आणि लता फोड गं ते पॅकेट आणि वाढ सगळ्याला काय असेल ते, जिथे तिथे मयू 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 मयू, वैताग आणलाय नुसता. आता आज का ती इतकी चिडली होती काय माहीत. मग लतानं ते फोडलं तर ढोकळा होता. मग मयुरीने सगळ्याला दिला, अर्जुनला सुद्धा दिला आणि तिनं अजिबात खाल्ला नाही. मग त्यानंही खाल्ला नाही, ठेवला बाजूला, काही नाही बोलला पण. आणि ती सुद्धा त्याला खा म्हणाली नाही. आज बघूच माझ्याशिवाय यांचं पान हलते की नाही असंच तिनं ठरवलं होतं. मग संध्याकाळी जेवताना सुद्धा तसंच दोघे गप्प गप्प होते. ती जेवढं गुपचूप वाढायची तेवढं गुपचूप खायचा आणि तिनं जे एक्स्ट्रा वाढलं होतं ते सगळं तिच्याच ताटात ओतलं आणि गेला निघून. आणि तिनं डोक्यावर हात मारला. मग आता बेडरूममध्ये तर दोघेच होते आणि चक्क अर्जुनराव मोबाईल बाजूला टाकून शांत बसले होते, पाय हलवत. आणि गाल फुगवून शांत बसलेल्या अर्जुनरावांना बघून तिला आता हसायलाच आलं. आज ती चिडली होती आणि त्यानं शांत सगळं ऐकलं होतं. मग ती त्याच्याजवळ बसत त्याला म्हणाली, काय हो, बायकोला बेटर हाफ म्हणायचं की हाफ बेटर, आणि ते का म्हणतात बरं? आणि अर्जुनराव म्हणाले, बेटर हाफ म्हणजे तू, म्हणजेच अर्धवट. तशी ती खूप हसली आणि म्हणाली, नालायक कुठले, अहो अर्धांगिनी असतं ते. अर्जुनराव तसेच गाल फुगवून म्हणाले, बाकीच्या अर्धांगिनीच असतील पण तू मात्र अर्धवट आहेस. नवरा प्रेम करतो तर करून घेऊ वाटत नाही, उगीचच चिडायचं, मग याला अर्धवट म्हणायचं नाही तर काय. आणि ती हसली आणि त्याला बोलण्यात अडकवत म्हणाली, या घरात आता आपण कमी दिवस राहणार ना, म्हणून इथलं शेवटचं भांडण मला करू वाटलं तुमच्यासोबत आणि म्हणून मी केलं, तेवढीच आपली आठवण राहील ना.
आणि अर्जुनराव म्हणाले, वागवा हुशार, म्हणजे तुला भांडणाची खुमखुमी आलती म्हण की. मग या घरातला शेवटचा रोमॅन्स आत्ता मला करायचा आहे, म्हणून मी तुला खूप खूप त्रास देणार, कारण दिवसभर तू मला त्रास दिलास. असं म्हणून त्यानं तिला आधीच हळूच मिठीत घेतली आणि तिच्या चेहऱ्यावरून एक बोट फिरवलं, तेच बोट ओठांवरून फिरवलं आणि म्हणाला, मयू, रोमॅन्सची सुरुवात करण्याआधी एकदा म्हण ना, इश्य मी नाही जा. तू असं म्हणालीस की मला चेव येतो मग. आणि मयुरी आता लाजली आणि म्हणाली, इश्य मी नाही जा. तसं तो हसला आणि आता त्यानं तिला चांगलीच त्याला हवी तशी पोजमध्ये मांडीवर घेऊन मिठीमध्ये घेतली आणि खूप खूप त्रास द्यायला सुरुवात केली. खूप लव बाईट केले, खूप किस केला, तिच्या गालावर त्यानं दाढी घासली आणि तिचं पूर्ण तोंड लाल लाल करून टाकलं. तिचा ओठ चावायचा, गाल चावायचा आणि ती नको नको म्हणून ओरडायची, पण तो अजिबात ऐकत नव्हता. तिचा बदला घेणार म्हणजे घेणारच होता. आज अर्जुनरावांनी मयुरीला खरंच खूप सतवलं होतं, इतका हार्ड रोमॅन्टिक त्रास देऊन. आणि आता ती म्हणाली, अर्जुनराव बास ना आता, किती त्रास द्याल, मी तुमच्यावर केस करीन बरं का, घरगुती हिंसाचाराची, किती छळता तुम्ही मला. आणि अर्जुनराव आणखीन एकदा तिचा गाल चावत म्हणाले, असं का, बरं तो मोबाईल घे, आपले फोटो काढूया. ती म्हणाली, फोटो कशाला काढायचे? आणि अर्जुनराव म्हणाले, आता तू केस करणार ना माझ्यावर, मग कोर्टात ठोस पुरावे द्यावे लागतात, नवऱ्यानं कसा कसा छळ केला त्याचे, मग काढूया की फोटो सगळ्या पोजचे. तशी ती खूप हसली आणि म्हणाली, नालायक कुठले. अर्जुनराव म्हणाले, का गं, तुला केस जिंकायची असेल तर हे बघ काढ फोटो. असं म्हणून तिच्या ब्लाऊजचं हुक काढून तिथं छातीवर लो बॅट केला. मग तर ती आता खूप खूप हसली या वेडपट नवऱ्याला. अर्जुनरावांसमोर एकतर बोलून फासायचं नसतं आणि एकदा बोललं की मग काही खरं नसतं. मग आता त्यानं तिला मांडीवरून खाली ठेवली आणि खाली झोपून एक तंगडी उचलून तिच्या पोटावर पाय टाकणार इतक्यात ती ओरडली आणि म्हणाली, अहो पोटावर पाय नका ना टाकू. आणि आता पाठीमागच्या अनुभवावरून अर्जुनराव लगेच ओळखत म्हणाले, म्हणजे मयू, म्हणूनच तुझी इतकी चिडचिड झाली का गं आज? आणि ती हसून चेहरा लपवत म्हणाली, असं काही नाही. आणि अर्जुनराव पुन्हा म्हणाले, ए माझ्याकडे बघून बोल ना की असं काहीच नाही. आणि ती म्हणाली, इश्शो मी नाही जा, मला लाज वाटते. आणि आता तर अर्जुनरावांचा आनंद गगनात मावेना. तिनं बोलून दाखवायची आता काहीच गरज नव्हती. आणि त्यानं तिला खूप आनंदाने पुन्हा मिठीत घेतली आणि अशा अवस्थेत उगीचच त्रास दिला म्हणून पुन्हा तिच्यावर हळूहळू प्रेम करायला लागले. कारण आता पुन्हा 9 महिने 9 दिवस वाट्याला येणार होते अर्जुनरावांच्या, कारण कामतांच्या घरी पुन्हा पाळणा हलणार होता. आणि सगळं झालं आणि अर्जुनराव तिला मिठीत घेऊन पुन्हा तिच्या पोटावर हात ठेवत म्हणाले, मयू, आता हा सगळ्यात मोठा पुरावा आहे बघ तुझ्याकडे, नवऱ्यानं छळ केला त्याचा, आता जा कोर्टात. आणि ती पुन्हा खूप हसली आणि म्हणाली, गप्प बसा ना, मी असंच म्हणाले होते. आणि लाजून त्याच्या मिठीत शिरली.